दरम्यान मनसे आणि भाजप युती संदर्भात देखील चंद्रकांत पाटलांनी मोठं विधान केलंय. मनसेनं परप्रांतीयांबाबत भूमिका बदलावी, भूमिका बदलल्यानंतरच मनसेसोबत चर्चा होईल असं विधान चंद्रकांत पाटलांनी केलंय. भाजपच्या चंद्रकांत पाटलांच्या या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. मनसेनं भूमिका बदलल्यास युती शक्य आहे, चर्चाही शक्य आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मनसे आणि भाजप युतीची शक्यता आहे का अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि भाजपमध्ये जवळीक वाढताना दिसते, त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये मनसे आणि भाजप एकत्र येणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मात्र जोपर्यंत मनसे परप्रांतीयांबाबत भूमिका बदलत नाही तोपर्यंत मनसेसोबत भाजप चर्चा करणार नाही अशी भूमिका भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी मांडली आहे.
राजसाहेबांबद्दल मी आदराने म्हटलेलं आहे, मी मनसेबद्दल म्हटलं आहे. फक्त मी एक वाक्य दरवेळेला म्हटलं की जोपर्यंत मनसे ही परप्रांतीयांबद्दलची भूमिका बदलत नाही, बरं बदलत नाही म्हणताना आम्ही काही स्थानिक लोकांना नोकऱ्या देऊ नका असं म्हणतो का? स्थानिक लोकांना 80% नोकऱ्या द्यायचा कायदाच आहे, तर ते कोणी आता नव्याने मांडण्याचं कारण नाही, कायदाच आहे. देश एक असताना अन्य राज्यातून पोट भरण्यासाठी आलेल्या लोकांना विरोध करणं आणि तोही फिजिकल संघर्ष करणं हा आम्हाला मान्य नाही.